केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
किनवट टुडे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा एक कमान सब आदिवासी एक समान. लाखोच्या संख्येने आदिवासी बांधव किनवटच्या मुख्य रस्त्यावर उतरला. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणी विरोधात मूळ आदिवासी समाजाने किनवटमध्ये उलगुलान आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा आज सकाळी अकरा वाजता हुतात्मा गोंडराजे मैदान येथून निघून किनवटच्या मुख्य रस्त्याने उपविभागीय कार्यालय किनवट येथे धडकला व या मोर्चाचे रूपांतर महासभेत झाले. सभा संपल्यानंतर आदिवासी समाजाचे नेते तथा किनवटचे आमदार माननीय भीमराव केराम यांच्या नेतृत्वात सहाय्यक जिल्हाधिकारी किनवट यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आपल्या मागण्यासंदर्भात निवेदन सादर केले गेले. हैदराबाद गॅजेटच्या आधारे येथील बंजारा समाजानेही मागणी केल्यामुळे बहुसंख्य असलेल्या मूळ आदिवासी समाजाच्या अस्तित्वाला व आरक्षणाला धोका निर्माण झाल्याचे मोर्चेकरी आदिवासी बांधवाचे म्हणणे आहे. या मोर्चाद्वारे सतरा संवर्गातील पेसा भरती लवकर सुरू करणे, बारा हजार पाचशे अतिरिक्त झालेल्या पदावर आदिवासी विद्यार्थ्यांची भरती करणे यासह इतर मागण्यासुद्धा शासनाकडे निवेदनाद्वारे मांडण्यात आल्या आहेत. हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन बंजारा समाजाने सुद्धा आदिवासी समाजात समावेश करून आरक्षणाची मागणी केली आहे. तेव्हा गॅजेटचा चुकीचा अर्थ काढून अनेक समाजाने आदिवासी समाजात समावेश करून आरक्षणाची मागणी सुरू केली आहे. त्यामुळे मागील कित्येक वर्षापासून विकासापासून कोसो दूर असलेल्या गरीब असंघटित असलेल्या मूळ आदिवासी समाजात दहशत व भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच हजारोच्या संख्येने सामील झालेल्या मोर्चेकऱ्यांच्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले यांचे तैलचित्र हातात घेऊन व समाजाचे झेंडे हातात घेऊन हे पिवळे वादळ किनवटच्या मुख्य रस्त्यावरून जेव्हा उपविभागीय कार्याकडे जात होते त्यावेळेस हजारो महिला भगिनी, तरुण तरुणी व समाज बांधव हे मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरलेला दिसला. मोर्चा एवढा लक्षणीय मोठा होता की किनवटचे मुख्य रस्ते पॅक झाले होते. सभास्थळी मन मंचकावर अनेक आदिवासी बांधव उपस्थित होते. अनेकांनी आदिवासी आरक्षण बचावासाठी आपले विचार मांडले. या सभेतून आमदार भीमराव केराम यांनी इतर समाजाचे लोक आदिवासी समाजामध्ये करत असलेल्या घुसखोरीबद्दल भाषणातून समाचार घेतला. सदरील मोर्चा शांततेत संपन्न झाला. या मोर्चादरम्यान किनवटचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री मळगणे यांच्या नेतृत्वाखाली किनवटचे P I P S I head constable police महिला होमगार्ड व विशेष पोलीस यांच्यामार्फत चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यामुळे या प्रचंड मोर्चामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. मोर्चा शांततेत पार पडला. या प्रसंगी बोलताना भीमराव केराम म्हणाले की.
त्यांच्या मनामध्ये या ठिकाणी येते. परंतु अनेक बॅकलॉग त्या ठिकाणी शिल्लक आहे. एकोणीसशे शहात्तरच्या नंतर तुम्हाला यादी तुम्हाला देऊ शकेल. युपीएससी आणि आयपीएससी साठी झालेल्या ज्या मोठे जे पद आहेत त्या न्यायमूर्ती लोकूर न्यायमूर्ती त्याच्या हाताखाली समिती होती. ते बापट समितीचा उदाहरण देतात. न्यायमूर्ती अग्रवालचं उदाहरण देतात. हे सगळेच्या सगळे न्यायमूर्तीने या ठिकाणी जे काही कमिशन नेमले होते त्या पुणेकडे जाऊन सांगतो. डॉक्टर हेमंतराव आणि डॉक्टर बोदरकरांच्या समितीने दिलेला निर्णय डॉक्टर मधुकर पिचडाने दिलेला निर्णय या बाबुराव मडावीने स्थापन केलेल्या त्या समितीच्या निर्णयाच्या आधारावर जगाच्या पाठीवर कुठला मायचा लाल आदिवासी या ठिकाणी होऊ शकत हे डंकेच्या शोधवर या ठिकाणी सांगू शकतो. जोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान बाबासाहेबांच्या सोबत आहे तोपर्यंत तुम्हाला कोणाला या ठिकाणी घुसताय काही ठराविक लोकांना हाताशी धरून तुमच्या आमच्या मतामध्ये भूतीभेद करण्याचं काम या ठिकाणी सुरू झालं आहे. सत्ताधारी पक्षाचे सत्ताधारी आमदार कसं काय बोलतील? सत्ताधारी पक्षाचे मला सरकारला सांगणार आहे. सत्ताधारी पक्षाचे मंत्री सुद्धा समाजासाठी भांडतायत. सत्ताधारी पक्षाच्या ज्या जातीच्या आमदार समाजासाठी सुद्धा आम्ही भांडतायत. आता मी सत्ताधारी पक्षाचा जरी असलो तर मी माझ्या समाजासाठी यायला पाहिजे की नाही बाबा? याच्यात माझा काय दोष राहणार आहे? त्याला त्याचा समाज आणि त्यांची जमात महत्वाची आहे. जमात नाही की जात आहे. इथे शंकरांनी सांगितलंय ट्रायबल हा शब्द हे आदिवासीचं संविधान लिहित असताना क्रिमिनल ट्राईब म्हणजे गुन्हेगारी जमात अशा पद्धतीचा उल्लेख त्या ठिकाणी आहे. संविधान होत असताना किंवा संविधानाच्या अगोदर जे ट्रायबल जरी असलं तर ट्रायबल हा शब्द या ठिकाणी अंतर्भूत नाही. अनुसूचित जाती जमाती अशा पद्धतीचा शब्द त्या ठिकाणी आहे. म्हणजे मुद्देभेद करून त्या ठिकाणी आमच्या मनामध्ये असुराची भावना निर्माण करू नका. आमच्या मनामध्ये भय अशा परिस्थिती निर्माण होईल. आता आम्ही जे सगळं काय करतो अशा पद्धतीचं करतो. परवा कुणीतरी एक पत्र त्या ठिकाणी दिलेलं आणि आमच्या आदिवासीच्या लोकांनी त्या पत्राच्या संदर्भामध्ये थोडीशी गडबड गोंधळ केलाय. त्याचा दुधाभिषेक त्या लोकांनी केला. दुधाभिषेक करत असताना त्यांनी सांगितलंय, आम्ही आदिवासी मध्ये आहोत, आदिवासी म्हणून आम्हाला दर्जा द्या. आम्हाला आमच्या लोकप्रतिनिधींनी निवेदन दिल्यानंतर की आदिवासी माणसं त्याच्यावर दादागिरी करतात, आम्ही आदिवासी आमदाराच्या घरात यांनी तुम्ही असं सांगितलं सांगितलं माझ्या घरात बसलो आहात. तू सांग तिथं मी स्वतः एकटा येतो, समाजाला यायची गरज नाही. तुझ्यामध्ये एवढी धमक आणि एवढी ताकद असेल तर मी स्वतः एकटा येतो. गेली चाळीस वर्ष या भागामध्ये या जनतेच्या या नेत्यांच्या भरोशावर हा लढा अनेक अंगाने कुठल्या प्रकारची सत्ता नसताना या ठिकाणी लढलेला आहे. आज तरी सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे. माझ्यामध्ये एवढी धमाक आहे, त्या सरकारमध्ये बसून छातीवर बसून माझ्या समाजावर होणारा अन्याय जर होत असेल त्याचा निकाल करण्याची नैतिक जबाबदारी माझी आहे. मला वाटतं कोणाचा राजनिरीक्षक कोणाचा दुधानिरीक्षक केल्यानंतर केले हे पन्नास साठ आमदारांनी आणि खासदारांनी जे काय पत्र दिले भावांना, हे सगळे पत्र फोटोकॉपी आहे. एकच पत्र आहे. एकानं कुणातरी टाईप केले मताच्या राजकारणासाठी, यांना चोमाडण्यासाठी त्यांनी दिलेले पत्र. या पत्राने आपण घाबरून जाण्याचं काय कारण नाही. ज्या पद्धतीने आपण आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी सातत्याने सजग राहून या ठिकाणी आपण लढतो आहोत, हाच लढा या ठिकाणी आपल्याला कायम भविष्यामध्ये ठेवायचा आहे. आता या ठिकाणी सांगत असताना सगळ्या नेत्यांनी सांगितलेलं आहे. मी सुरुवातीला मीडियावाल्यांना सुद्धा सांगितलंय, हजारो मीडियाचे, प्रिंट मीडियाचे, मीडियाचे सगळे बांधव आहे. मी कोणाचा अवमान होईल असं काही बोलत नाही. आमच्या हक्कावर तुम्ही जर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केलं तर अजिबात आमच्या ठिकाणी खपून घेणार नाही मी सांगितलं. आणि म्हणून आज होणारी आपल्या समाजाच्या संदर्भात राज्याची एक बैठक होती, ती बैठक आपल्या मोर्चासाठी आपण पुढे केली. उद्या ती बैठक होते. या बैठकीमध्ये बाबांना एक लक्षात घेतलं पाहिजे, त्यांनी समजून घेतलं. माझ्या बाबासाहेब आंबेडकरांनी एवढी मोठी व्यवस्था या देशामध्ये करून ठेवलेली आहे, काही त्याचा वापर करता आला नाही. भीमराव केरामला बाकीचं सांगायची आवश्यकता नाही. ज्याचा जन्म या निळ्या झेंड्याखाली झालाय त्याला बाकीचं शानपण सांगायची आवश्यकता नाही. घुसण्याचा विचार करूच नका. सत्ता नसताना माझ्याकडे गनमॅन होते, सगळेच होते. आणि ही माझी जी फौज आहे बाबांनो, मी जर नुसता आवाज दिला त्या उकळामध्ये चटणी कुठल्यासारखं कुठतील आपल्याला सगळ्या लोकांना. काळजी करू नका. या सत्तेमध्ये येण्याच्या अगोदर आपण मुंबई सारख्या ठिकाणी सुद्धा दहा लाखाचा मोर्चा त्या.
ठिकाणी काढू शकतो हे महाराष्ट्रातल्या सत्ताधारी लोकांनी बघितलेलं आहे. आणि म्हणून हे त्या क्रांतिकारांचा असताना केवळ माहूरचा भाग आहे. त्याच्यामुळे बांधवांना आपण काळजी करण्याचं घाबरून जाण्याचं काही कारण नाही. तुमच्या हक्काला कोणी या ठिकाणी हात लावणार नाही. परंतु जागरूक आपण त्या ठिकाणी राहावं लागणार आहे. यांची बस्ती यांची मस्ता मस्तवालपणा त्यांना गावचा सरपंच व्हायचा आहे. त्यांच्या देशामध्ये नोकरी त्यांना पाहिजे आहे. आणि तुम्ही बाजूला असत राहा. त्याला दर्जा देऊन आपल्या आश्रमशाळेसारख्याच आश्रमशाळेमध्ये आपल्याला प्रवेश घ्यायचा आहे. बाकीच्या वेगवेगळ्या सवलती त्यांना लाटायच्या आहे आणि ते आपल्या साथमध्ये उतरायचं असं नाटक करून तुमच्या भूखंडीवर बसायचा अघोरी प्रयत्न हे लोक करतायत. आणि म्हणून डोळ्यात तेल घालून तुम्हाला आम्हाला आता हे चांगली करायचं. हे चांगली करण्याची तुमची आमची फळाची नैतिक जबाबदारी आहे. विचारपीठावर असणारे आम्ही जरी वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळ्या विचाराच्या या समाजामध्ये काम करणारे नेते जरी असलो तर समाज म्हणून आम्ही सगळे एक आहोत. आणि म्हणून आपली भूमिका आहे एक ती एक ती सब आदिवासी. म्हणून आपण काय म्हणतो, आपला पालन करता आपला सर्व सुख काल आपल्याला मावच्या रक्षणासाठी आमचे ज्येष्ठ वकील मित्र त्या ठिकाणी आले. ज्येष्ठ वकील मित्रांनी सांगितलं की याला आरक्षणाला देता येत नाही, देता येते. कालच्या दोन हजार चोवीस ला वर्गीकरणाचा जो निर्णय झाला त्याच्या आधारावर याला आदिवासी होत आहे. भावाला माझी विनंती आहे, या दोन वेळच्या बाटलीसाठी संघर्ष करत असताना एवढं मोठं होत असताना बाबासाहेबांच्या पुण्यामध्ये कायद्याचा मोठा अभ्यासक आणि मोठा माणूस आलेला आहे. बाबा रे, तुला माझी विनंती आहे, या मूळ आदिवासींच्या हक्काला त्या ठिकाणी गालवाट लागेल, त्यांचं अतिक्रमण होईल अशा पद्धतीचं काही तर चुकीचं त्या ठिकाणी बोलू नका. तुला माहित आहे, कोणाच्या तर खुशीसाठी कोणाच्या तर समाधानासाठी असं चुकीचं स्टेटमेंट देऊन या मूळ आदिवासीच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करण्याचं काम करू नये. बाबासाहेबांना जर माहित असतं तर बाबासाहेबांनी त्या ठिकाणी त्या काळामध्ये आमचा कोणी एक दिलवा जयसिंग जय- जयपाल जयपाल मुंडा जर सोडला तर बाकीचा कुठलाही संविधान सभेमध्ये आमचा प्रतिनिधी नसताना सुद्धा उद्याच्या भविष्यामध्ये माझ्या या लेकरांचं वनवास होऊ नये म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी या घटनेमध्ये प्रबोधन करून दिलं. कमिशनच्या मार्फत आम्ही तुला कुठला आरक्षण या ठिकाणी कुठला आयोग नाही म्हणून आम्ही या ठिकाणी घुसलेले नाही. या देशामध्ये लोक बाबासाहेबांचं संविधान आहे तोपर्यंत आमचं कुणी उचलून या ठिकाणी घेऊ शकत नाही.
अरे मागायला समाज दर्जा आम्ही कुठे म्हणायला लागलो? आमच्या बोकाडीवर बसण्याचं काय काम आहे? आमच्या मागे कशाला लागले कारण नसताना? तुमचं तुम्ही मागा कोण नको म्हणायले. ते आता दुरुस्ती केली आहे. आता आम्ही तिसरी तिसरी नाही पाचवी सुट्टी करून द्या आमचं काय म्हणणं नाही. म्हणजे ही जे पद्धत आहे जसे जमेल तशा पद्धतीचं आज काय परिस्थिती आहे? केवळ तुम्ही आमच्यामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न या सरकारवर दबाव टाकून करण्याचा प्रयत्न सुरू केल्याबद्दल एका पाच सहा दिवसाच्या काळामध्ये संपूर्ण विदर्भ आणि मराठवाड्यामधला मूळ आदिवासी माणूस कंबर कसून त्याच्या हक्काच्या रक्षणासाठी त्या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे. कुठली व्यवस्था नाही कुठली वाहन नाही कुठली नाही कुठले पायदूत याच्या पाठीमागे नाही तरी सुद्धा लाखोच्या संख्येने या ठिकाणी. काल मी पुण्याहून येत असताना मला एका हॉटेलमध्ये एका कार्यकर्त्याने न बोलता बोलून गेलाय. त्याला माहीत नाही कोण होतो ते. आता म्हणत होता इतका मोठा मोर्चा त्या किनवटमध्ये झाला त्या किनवट माहूर भागात आदिवासीला घाम सुटला. अरे आम्हाला कशाला घाम सुटते? आता तुमची कशी घाम तुमची कशी वाट लावायची आम्ही ठरवू. यायला आरक्षणाच्या पेक्षा यायला ते आमदार झाले तर दुःख जास्त आहे. कोण कोणाचा फोटो घेऊन रडायला लागले कोण कोणाच्या मानकडे तोडून पडायले. अरे काय म्हणाले याचं सुद्धा नाही. अरे ही काय पद्धत आहे? आम्ही कोणाला टीका टिपी करण्यासाठी हे मोर्चा काढलेला नाही. ज्या बाबासाहेबांनी आम्हाला एवढं मोठं संरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे त्याचं संवर्धन करण्यासाठी जोपर्यंत आमचं सर्व बाजूने या मुख्य प्रवाहात येण्या इतपत आमची जोपर्यंत होत नाही तोपर्यंत याचा आम्ही संवर्धन आणि हक्काचा अबाधित राहण्यासाठी म्हणून हा आंदोलन आम्ही सातत्याने या ठिकाणी ठेवणार आहे सरकार कुणाचा. म्हणून बाबांना या ठिकाणी तुम्हाला निश्चित सांगतो सरकार म्हणून या राज्यामध्ये जी काही बावीस चोवीस आपले आमदार आहेत चार खासदार आहेत त्यांची स्वतंत्र भारतीय संविधानाने राज्य स्तरावर एक सल्लागार परिषद त्या ठिकाणी जागा दिलेली. सल्लागार परिषदेचा निर्णय झाल्याशिवाय तोटे हो तुम्हाला कोणाला इथे येता येत नाही. याचं जर भान असायला पाहिजे एवढं जर पाहिलं पाहिलं तज्ञ स्वतःला समजून घेता जोपर्यंत सल्लागार परिषदेचे मध्ये निर्णय झाल्याशिवाय इथून जेव्हा केंद्राकडे जाईल केंद्र त्या ठिकाणी ठरवेल तिथली आमची जमा केंद्रातला असताना आयोग असेल आयोगाच्या नंतर राज्यपालाकडे जाईल राज्यपालाच्या नंतर हे सगळं करेल. राजाच्या हातात काय बावनचे आहे का तुम्हाला द्यायचं? वैतान कुठले या ठिकाणी आरक्षण मागून लोकांना धमक्या द्या सुटले घटनाकाराला तुम्ही या ठिकाणी कमी लेखताय भारतीय संविधान निर्माण होण्याच्या अगोदर.
असणारा तुमचं जे गॅजेट आहे अठराशे एक्क्याऐंशी असेल एकोणीसशे दोन असेल किंवा एकतीस असेल हे का बाबासाहेबांना या गॅजेटचं काय माहीत नव्हतं त्या काळामध्ये? बाबासाहेब काय येडे होते? बाबासाहेबांना समजत नव्हतं या लोकांना कुठलं आरक्षण दिलं पाहिजे. मानव शास्त्राच्या दृष्टिकोनातून देशामधल्या सरकार परिषदामध्ये सातशे बावीस जमाती या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. त्यापैकी महाराष्ट्रातल्या असणाऱ्या सत्तेचाळीस जाती त्यांची वेशभूषा वेशभूषा राहणीमान त्यांच्या देवमानाच्या पद्धती आणि संपूर्ण त्याचा असणारं विवरण त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचं भान बाबासाहेबांना माहीत नाही. बाबासाहेबांचा अवमान करताय बाबासाहेबांचा आधार घेऊन या ठिकाणी मूळ आदिवासीवर अन्याय करताय. हे कदापि या ठिकाणचा मूळ आदिवासी सहन करणार नाही बाबा प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस आमच्या आरक्षणाच्या माध्यमातून आम्हाला डंक मारण्याचा प्रयत्न जर केला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इस्कूल लावल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. परिणामाची चिंता आम्ही या ठिकाणी करणार नाही. सत्ता आणि संपत्तीच्या भरोश्यावर राजकारणाच्या कामासाठी म्हणून सरकारवर दबाव चुकीचा निर्णय या ठिकाणी सरकार घेत असेल हे सुद्धा आम्ही मान्य करणार नाही. पण एक मात्र तुम्हाला भावानं सांगतो सरकार शंभर टक्के गुळ आदिवासीच्या बाजूला राहणार आहे. याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. जर तसे निर्माण झालं तर समाजाचा घटक म्हणून मी तुमच्यासोबत आहे. एवढाच या प्रसंगी आपल्याला शब्द देतो. आणि अनेक आंदोलनामध्ये कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता उपाशी तपाशी राहून न्याय बुद्धीने न्यायाच्या हक्कासाठी म्हणून आपण गेली अनेक वर्ष संघर्ष आपण करतात. हा संघर्ष हा उलगुलान बिरसा मुंडाचा उलगुलान बाबासाहेबांचा आशीर्वाद सोबत घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. हे जर आपण करू शकलं नाही तर उद्याची पिढी आपल्याला माफ करणार नाही.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा A T N Maharashtra news. Channel subscribe करा लाईक करा पुढील ग्रुपवर शेअर करा.